पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेच्या निमित्ताने स्मार्ट सिटी योजनेत लोकसहभागासाठी विविध योजना मनपा प्रशासन राबवणार आहे.
केंद्र सरकारच्या प्रस्तावित स्मार्ट सिटी योजनेत लोकसहभाग वाढावा यासाठी पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येणार आहेत. स्पर्धेतील राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धकांना प्रोत्साहित करण्याबरोबरच तसेच स्मार्ट सिटीच्या अंतिम टप्प्यात नागरिकांच्या सहभागाच्या दृष्टीने मॅरेथॉन धाव मार्गावर प्रोत्साहित करणारे संदेश, घोषणा फलक, बॅनर्स प्रदर्शित करण्यात येणार आहेत, अशी माहिती महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी दिली. नागरिक सहभागाच्या अंतिम टप्प्यात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन पुणे स्मार्ट सिटी शहर होण्याच्या दृष्टीने नागरिकांनी प्रतिसाद द्यावा, तसेच सोशल मीडिया माध्यमातूनही सहभागी होण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केलं. स्मार्ट सिटी योजनेचा सध्या अंतिम टप्प्यात सुरू आहे. पार्श्वभूमीवर लोकसहभाग मोठ्या प्रमाणावर वाढावा यासाठी सातत्याने विविध उपक्रम महापालिका राबवत आहे. त्या अंतर्गत येत्या 6 डिसेंबर रोजी होणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धेदरम्यानही लोकसहभाग वाढीसाठी प्रयत्न करण्यात येणार असून त्याबाबतची माहिती महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सगळ्यांना कल्पना आहे की 6 डिसेंबर रोजी आपण आयोजित करतोय आणि हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी एक अत्यंत अभिमानाची बाब आहे की पुण्यामध्ये ही स्पर्धा दरवर्षी होत आहे. ह्या वर्षी ह्या स्पर्धेचा स्वरूप कसा असणार आहे, आपण कुठल्या प्रकारचे मेसेजेस लोकांपर्यंत ह्या स्पर्धेच्या माध्यमानं पाठवण्याचा प्रयत्न करतो, ऑर्गनायझेशन कसं असणार आहे, काय रूट असणार आहे आणि कुठल्या प्रकारचे बक्षिसं वगैरे असणार आहे, याच्याबद्दल सविस्तर माहिती देण्याकरिता आज आपण ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली आहे. सर्वप्रथम आपण सगळ्यांना सांगावं असं वाटतं की हे एक पुण्यासाठी एक असं एक स्पर्धा आपण आयोजित करतो. याचा रूट आपण जर बघितलं तर जुन्या हिस्ट्रीपासून नवीन पुण्यापर्यंत हा सगळा त्या रूटमध्ये समाविष्ट होतो. अशा प्रकारचा रूट याच्यामध्ये निश्चित करण्यात आलेला आहे. शनिवारवाड्यापासून मग विश्रामबागवाडा आणि मग त्यानंतर आपण औंध, बाणेर आणि बालेवाडी ह्या एरियामध्ये ज्या ठिकाणी भविष्याच्या स्मार्ट सिटी आपण करणार आहोत आणि आताही तो शहर मॉडर्न डेव्हलपमेंटच्या हिशोबाने जाणला जातो. So history from Shaniwarwada to the modern facilities and modern society in Baner area हा सगळा याचा प्रतिबिंब ह्या रूटमध्ये सगळ्यांना बघायला मिळणार आहे. Therefore this can be called the showcase of Pune आणि त्यामुळे याला शोकेस ऑफ पुणे असं आपण जो आहे नाव देतोय. अनेक ऐतिहासिक स्थळं, शैक्षणिक संस्था, क्रीडा संस्था, IT hub या सर्व इमारतींच्या आणि संस्थांचा सहभाग या मार्गामध्ये आहे.
याला आपण विशेषतः यावर्षी स्मार्ट सिटीच्या आपण जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे भारत सरकारचा, त्याच्यामध्ये आपणही सहभागी झालेलो आहे, त्याच्याशी जोडण्याचा प्रयत्न केला आहे.
इथे झालेली.